नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आहे गणेश पवार. मी या चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. आपण आज पाहणार आहोत मुख्यमंत्र्यांचा सातारामध्ये कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात त्यांनी जाहीर केलं की आत्ता प्रत्येक कुटुंबाला मिळणार आहेत 30,000 रुपये. ते कसे मिळणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे. चला तर मग पाहूया तो व्हिडिओ. आपण आता या चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग तो पाहूया पूर्ण व्हिडिओ.
या 1,500चे 1.75 होतील, आणखी ताकद वाढली 2,000 होतील, आणखी तुम्ही बळ दिलं 2.25 होतील, 2.5 होतील, 3,000ही होतील. किंवा 3,000पेक्षा जास्ती देण्याची देखील आमच्या सरकारची दानत आहे. इथं दानत लागते, इथं देणारे हात लागतात, घेणारे नाही. आणि म्हणून तुमच्या आशीर्वादाने जेवढी शक्ती आपण या सरकारला द्याल तेवढ्या ताकदीने तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला फक्त तुम्हाला 1,500 देऊन थांबायचं नाही. योजना माझ्या बहिणींसाठी कायमस्वरूपी आहे, ही अशी बंद होणारी नाही, कारण पूर्ण त्याची तरतूद आम्ही केलेली आहे. आणि म्हणूनच या बहिणींच्या मगाशी म्हटल्याप्रमाणे आर्थिक परिस्थिती जशी जशी बदलत जाईल, चांगली होईल, तसं तसं देखील आपल्यासाठी हे सरकार अनेक योजना या ठिकाणी आणल्याशिवाय राहणार नाही. कारण पैसा येतो जेव्हा देण्याची नियत असते, देण्याची दानत असते, आणि ती देण्याची दानत तुमच्या या भावांकडे आहे. इथं देना बँक आहे, लेना बँक नाही. तर सरकार हे माझ्या बहिणींसाठी हक्काचं माहेर आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून ओवाळणीला काही लोक म्हणाले ही ओवाळणी फक्त रक्षाबंधन भाऊबीजेला नाही, तर दर महिन्याला ही ओवाळणी तुम्हाला आपल्या भावांकडून मिळणार आहे. त्यामुळे पण तुम्हाला मी सांगतो, हे सरकार हे 2-4 महिन्याचं काम पैसे देणार नाही. ही योजना कायमस्वरूपी तुमच्यासाठी आम्ही केलेली आहे, कायमस्वरूपी. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण सुरू केली. गॅसचे सिलेंडरचं आपल्याला महत्त्व माहीत आहे. 3 सिलेंडर या ठिकाणी माझ्या बहिणींना वर्षाला मोफत देण्याचाही निर्णय आपण घेतला. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं की 50% एसटी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला. आणि त्यावेळेस अधिकारी आमचे सांगत होते एसटी आधीच तोट्यात आहे, 50% सवलत दिल्यावर आणखी तोट्यात येईल. परंतु झालं उलटं, तोट्यातली एसटी तुम्ही ताईंनी माझ्या बहिणींनी फायद्यामध्ये आणली आणि आता एसटी फायद्यात गेली आहे. जिथं पंप चालू करण्याचा निर्णय घेतला, मागेल त्याला सोलर. आणि आता शेती पंप 7.5 HP पर्यंतच्या शेती पंप धारकाला शेतकऱ्याला मोफत वीज देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला. आणि मला वाटतं हे सौर ऊर्जेमध्ये आज आपण या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काम करतोय. या जिल्ह्यात देखील 15 गावामध्ये सोलर आपण बसवतोय. पूर्ण राज्यभरामध्ये आपण जिथे जिथे सोलर सिस्टीम बसवतो त्या शेतकऱ्यांची जी बिगर शेती म्हणजे तिथे कसत नाही, पिकत नाही, अशा ठिकाणी एकराला 50,000 रुपये आणि 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टरला 1.25 लाख रुपये देण्याचा निर्णय देवेंद्रजींनी ऊर्जा विभागातून घेतला, तो देखील ऐतिहासिक आहे. आणि म्हणून असे निर्णय आपण घेतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, खऱ्या अर्थाने शेतकरी कुटुंबाला या ठिकाणी आज कुटुंबातल्या महिन्याला दर महिन्याला 1,500 म्हणजे वर्षाला 18,000 रुपये, आणि शेतकऱ्यासाठी आपण केंद्र सरकार मोदीजींचे 6,000, आपले राज्याचे 6,000 असे 12,000 रुपये, आणि हे 18 म्हणजे एका शेतकरी कुटुंबाला वर्षामध्ये कमीत कमी 30,000 रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहे.
हे काम आपल्या सरकारने केलेलं आहे. एका कुटुंबात माझ्या दोन बहिणी पात्र असतील तर 48,000 रुपये मिळतील आणि हा देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे. आणि म्हणूनच मुलींसाठी, महिलांसाठी अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना देखील सुरू केली आहे. यामधून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती या योजनेतून महिला उद्योजकही तयार होतील आणि ते दुसऱ्याला हाताला कामही देतील.